नमस्कार. आजचे पंचांग 4 डिसेंबर budhvaar 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या आरोग्य टिप्स, साळीच्या लाह्या खाण्याचे फायदे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे एक सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आजच्या आरोग्य टाइप्स, साळीच्या लाह्या खाण्याचे फायदे. ॲसिडिटीवर उपयुक्त, कफविकारासाठी उत्तम, पचन विकार दूर होतात, महिलांमधील समस्यांवर गुणकारी, वजन कमी होण्यास उपयुक्त, हृदयाचे कार्य सुधारण्यास मदत. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. <clears throat> सूर्योदय सकाळी 6:58ला तर सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजता, चंद्रोदय सकाळी 9:41ला तर चंद्रास्त संध्याकाळी रात्री 8:46. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल, तिथी तृतीया दुपारी 1:10 पर्यंत, त्यानंतर chaturthi सुरू होईल. नक्षत्र पूर्वाषाढा 5:10-15 पर्यंत, योग गंड दुपारी 1:57 पर्यंत, त्यानंतर वृद्धी योग सुरू होईल. करण गर दुपारी 1:10 पर्यंत. चंद्रराशी धनु, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र ज्येष्ठा. brahmamuhurtha हा शुभ समय सकाळी 5:14 ते सकाळी 6:06 पर्यंत. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:19 ते 3:03 पर्यंत. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 5:58 ते 6:24. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी 12:29 ते 1:52 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 11:06 ते 12:29 पर्यंत. यमगंड सकाळी 8:20 ते 9:43 पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा साप्ताहिक rashibhavishya हा 1 ते 7 डिसेंबर करिता मी मागच्या रविवारीच प्रदर्शित केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. तुम्हाला दर आठवड्याला याचा मार्गदर्शन म्हणून फायदा होईल. तसेच मी आज एक तुम्हाला एक छानसा उपाय म्हणजे pachu या बुधाच्या रत्नाबाबत माहिती देणार आहे. pachu हे बुधाचे रत्नात सर्वश्रेष्ठ असून या रत्नाला हिंदीत panna तर इंग्रजीत emerald असे म्हणतात. panna जर तुम्ही बघाल तर बुध हा ग्रह जर अंकज्योतिषाचा आपण वापर करूया तर 5 या अंकाचा कोणीही शत्रू नाही, सगळेच मित्र किंवा सम आहेत. व्यवसाय वृद्धी व हमखास धनलाभासाठी pachu वापरावा. pachu कोणत्याही राशीच्या स्त्री पुरुषास वापरता येतो. पाप व भयनाश करतो. वाणी, बुद्धी, स्मरणशक्ती व कला, क्रीडा कारक. चांगल्याला अधिक चांगले करणे व वाईट व्यक्ती सन्मार्गावर आणणे, अंधारातून प्रकाशाकडे व प्रकाशातून प्रखर प्रकाशाकडे आणणे हा पाचूचा गुणधर्म असल्याने प्रत्येकाने एकदा तरी pachu वापरून बघावा असे म्हणतात. रंग पोपटी, गर्द हिरवे जास्त चांगले. बोट उजव्या हाताचे चौथे बोट करांगुळी. धातू कांसा, पंचधातू किंवा चांदी इत्यादी. बुधाचे मित्रग्रह तसे पाहिले तर बुधाचे मित्रग्रह सर्वेच आहेत आणि नाहीतर सम आहेत. विकार दमा, धडधड, खोकला, बेचैनी, कोड, वातरोग, स्वप्नदोष, वाचादोष, वीर्यवर्धक, संतान प्राप्ती, त्वचा विकार, निद्रानाश, अडखळत बोलणे, झोपेत चालणे, घाबरणे, दचकणे, संशय, बाधा इत्यादी. प्रभाव कालावधी 3 वर्ष. आणि बुधाचे नक्षत्र जे असतं ते आश्लेषा, ज्येष्ठा आणि रेवती. बुधाचा मंत्र जो आहे तो ओम बुम बुधाय नमः, प्रियंगुकालिका श्यामम रूपेण प्रदीपम बुधम सौम्यम सौम्य गुणे गुणोपेतम तम बुधम प्रणमाम्यहम. तर थोडक्यात सांगायचे असे होते की बुधाचा pachu हा हे वापरणे अतिशय फायद्याचे आहे. आणि जर ज्यांना कुणाला वाटतं की आपण हा वापरून बघावा तर त्या, आणि हे थोडंसं काय होतं की हे जे खडे जे आहेत ते महाग असतात आणि डुप्लिकेट खडे मिळण्याची भीती असते, म्हणून मी माझ्या फार कमी लोकांना रिकमेंड करतो. पण तरीही आत्ताच मला मागील शनिवारी एक इन्क्वायरी आली होती, तर त्याच्यामुळे मी यावर थोडा अभ्यास केला, तर मला असं वाटलं की माझं जे नॉलेज आहे ते तुमच्यापर्यंत मी पोचवावे, म्हणून मी आज बुधाचा pachu हा खडा बाबत बोललो. उद्या मी गुरुच्या खड्याबाबत बोलणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ देखील, उद्याचा व्हिडिओ आजचे पंचांग हा व्हिडिओ अवश्य बघावा. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.